MIA MIDC industry association Hingna, Nagpur येथे सिमेन्स व टाटा स्ट्राईव्हतर्फे आयोजित DUAL_VET INDUSTRIAL MEET-NAGPUR 2025ला आयोजित या कार्यक्रमामध्ये अभिनव इंजिनिअरिंग वर्क्स हिंगणा नागपूरचे मॅनेजिंग डायरेक्टर श्री गजेंद्र बिसने वेल्डर व्यवसायाच्या प्रशिक्षणार्थ्यांची यशोगाथा सांगताना.
ITI ट्रेडरमधून इंटर्नशिपसाठी 7 मुलं घेतले. सगळ्यात पहिले तर मला एक विचार आला की हे नवीन मुलं करेल का आपल्याकडे काय, तर थोडा एक विचार केला की नाही, आपण यांना एक पॉझिटिव्ह एक अप्रोच किंवा एक फ्युचर बनवासाठी एक भाऊ म्हणून त्यांना सहकार्य करायला पाहिजे. विचार केला होता की डिस्टर्ब करू आपल्या, म्हणजे जी लाईन आहे प्रोडक्शनची त्याच्यात काहीतरी डिस्टर्ब होईल काहीतरी, पण नाही, विचार केला एक आपण तर बिझनेसमन आहे, पण एक मुलांचं एक भविष्य बनलं पाहिजे. एक त्यांनी कुठं एक इंडस्ट्रीमध्ये कुठेही गेले तर मला स्टार्टिंग पॉईंट कोणी दिला ते एक त्यांनी नाव केलं पाहिजे, म्हणून एक विचार केला की नाही मुलांना करू. तर हे तर पहिले 7 मुलं माझ्याकडे जॉईन केले. पहिले तर मला 5-6 दिवस की नाही आपण कसं करू, पण एक सिस्टम लावली की तुम्ही एक पहिले स्टार्टिंगला दिवसाला काय करताय किंवा तुमचा एक राईट टाईम ठरवून घ्या की येणं आणि जाणं एक ते महत्त्वाचं आहे. कारण की एज्युकेशनमध्ये करताना एक वेगळं हे राहते की आपण एज्युकेशन करतो आहे, चला आपण आपलं भविष्य बनेल नाही बनेल हाच नाही, पण सगळ्यात पहिले त्यांचा टाईम महत्त्वाचा राहिला. मग इंटरेस्ट घेत गेले दिवसेंदिवस की नाही, आणि त्यांना एक माहीत पडलं की आपल्याला याच्यात आहे इंटरेस्ट आहे, स्किल करू. तर जेव्हा हळूहळू शिकले, एक महिन्यात बिलकुल ट्रेन आज स्वतः कोणताही प्रोजेक्ट उभा करू शकतात, काहीही करू शकतात. आणि मी तर हे म्हणतो की एवढे इंजिनिअरिंग कॉलेज झाले, आता इंजिनियर पोरे पाहिलो आपण, एक 20% 25% पोरं त्या रिलेटेड व्होकेशनल जे कोर्सेस राहतात, इलेक्ट्रिकल म्हणा, मेकॅनिकल, ते 20%च पोरं समोर जातात. बाकी तर पेंडुलम सारखे कोणी बँकेत जाते, कोणी MBA करतात, एक दुसऱ्या फील्डमध्ये चालला जातो. पण रिअल ITIवाले जे व्होकेशनलवाले आहेत त्यांना खरंच या इंडस्ट्रीमध्ये खूप गरज आहे. जर बघितलं, जर प्रत्येकानं जर विचार केला की नाही या मुलांना आपण भविष्य करू शकू, तर ते डेफिनेटली करेल.
आणि सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की त्यांना ट्रेनिंग देणं हे गरजेचं आहे. आणि बरेच मुलं, जसं ITIमध्ये मी बघतोय की बरेच पोरं 50% वरच जॉब करतात, नाही तर मग आपल्या शेती झालं किंवा हे झालं याच्यातच मार्गी लागतात. तर ते एवढं शिकून एज्युकेटेड करून जर आपण त्यांना प्रोत्साहन नाही करू तर कोण करणार? माझं तरी ओपिनियन आहे की छातीला माती लावून तुम्ही चालू करा, ॲटोमॅटिक हे पोरं, जसं सरांनी म्हटलं, मोटघरे सरांनी, की आज त्यांना कोणतं काम द्या तुम्ही, ते आज नाही करेल पण 2 दिवसानंतर ते इंटरेस्ट जरूर घेईल आणि ते करून दाखवेल. त्यांच्यात मोटिवेशन आहे, तो जरूर करेल सर. आणि मी तर म्हणतो की बा द्यायला पाहिजे. Thank you sir.